महोदय, मैं प्रस्ताव करता हूँ कि खेलों के विकास और संवर्धन, खिलाड़ियों के लिए कल्याणकारी उपायों, सुशासन के बुनियादी सार्वभौमिक सिद्धांतों, ओलंपिक और खेल संचालन की नैतिकता और निष्पक्षता, ओलंपिक चार्टर, पैरालंपिक चार्टर, अंतर्राष्ट्रीय सर्वोत्तम प्रथाओं और स्थापित विधिक मानकों का उपबंध करने और एक एकीकृत, साम्यपूर्ण और प्रभावी रूप से खेल शिकायतों और खेल विवादों के समाधान और उससे संबद्ध या उसके आनुषंगिक मामलों का उपबंध करने वाले विधेयक को पुनर्स्थापित करने की अनुमति दी जाए।
संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या पावसाळी अधिवेशनात राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक पटलावर ठेवण्यात आलं आहे. मात्र या विधेयकाला विरोधकांकडून विरोध करण्यात आला आहे. खरं तर या राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयकामुळे भारतीय नियामक मंडळ म्हणजेच BCCI सरकारच्या अखत्यारीत येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. म्हणजेच काय तर BCCIमध्ये सरकारचा हस्तक्षेप येणार. पण या विधेयकाला विरोधकांनी विरोध केला आहे. मात्र असं असलं तरी हे राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक नेमकं आहे तरी काय आणि या विधेयकाचा BCCIवर काय परिणाम होणार? मुळात म्हणजे या विधेयकाचा क्रिकेट खेळाडूंच्या शुल्कावर आणि Team India च्या कामगिरीवर परिणाम होणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, तुम्ही पाहतात माय महानगर लाईव्ह. सुरुवातीला आपण राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक म्हणजे काय ते जाणून घेऊया. केंद्रीय क्रीडा मंत्रालयाकडून सुधारित राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक 2025चा मसुदा प्रसिद्ध करण्यात आला. हे विधेयक संसदेच्या पावसाळी अधिवेशनात पटलावर ठेवण्यात आले. प्रशासनाचा मनमानी कारभार थांबवणे, खेळाडूंच्या हिताचे निर्णय घेणे हे या विधेयकामागील उद्देश असल्याचं बोललं जात आहे. खेळाडूंच्या हक्कांचं संरक्षण करणं, क्रीडा संघटनांतील वाद मिटवणं याकरिता हे विधेयक महत्त्वाचे असेल. या विधेयकानुसार भारतीय ऑलिम्पिक संघटना, पॅरालिम्पिक संघटना, इतर राष्ट्रीय संघटनांना खेळाडू समित्या स्थापन करणे बंधनकारक असेल अशी माहिती आहे. मुळात 2028च्या लॉस एंजलिस ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटचा समावेश झाल्यानं BCCI Olympic चळवळीचा भाग बनला आहे. वेळेवर निवडणुका, प्रशासकीय जबाबदारी आणि क्रीडा संघटनांमध्ये खेळाडूंच्या कल्याणासाठी एक मजबूत रचना निर्माण करण्यासाठी हे विधेयक आणले जात असल्याची माहिती समोर येत आहे. पण हे विधेयक जरी आणलं जात असलं तरी या विधेयकाचा BCCIवर काय परिणाम होणार हे जाणून घेऊया. संसदेत पटलावर हे विधेयक ठेवण्यात आलं, पण या विधेयकाचे कायद्यात रूपांतर झाल्यावर त्याचा परिणाम BCCIवर होणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. त्यानुसार इतर सर्व राष्ट्रीय क्रीडा संघटनांप्रमाणे BCCIलाही या कायद्याचं पालन करावे लागणार आहे. BCCIला केंद्राकडून निधी मिळत नसला तरी या संसदेचा कायदा झाल्यावर त्यांनाही तो लागू होणार असल्याची चर्चा आहे. इतर राष्ट्रीय क्रीडा संघटनांप्रमाणे BCCI एक स्वायत्त संस्थाच राहील. मात्र बोर्डाचे कोणतेही वाद निवडणुकीपासून ते निवडीपर्यंतच्या बाबींसाठी प्रस्तावित राष्ट्रीय क्रीडा न्यायालयात येतील. या न्यायालयात हे वाद सोडवले जातील अशी माहिती मिळते.
दरम्यान भारतीय ऑलिम्पिक संघटना म्हणजेच IOA आणि अन्य क्रीडा संघटनांवर थेट परिणाम नाही, परंतु पडद्यामागून वर्चस्व राखण्यासाठी राष्ट्रीय क्रीडा मंडळ स्थापन करण्याचा निर्णय या विधेयकात असल्याचं बोललं जात आहे. निवडणुकीतील अनियमितता ते आर्थिक गैरव्यवहारापर्यंतच्या उल्लंघनासाठी तक्रारीच्या आधारे किंवा स्वतःहून अशा संघटनांना मान्यता देण्याचे किंवा त्यांना निलंबित करण्याचे व्यापक अधिकार राष्ट्रीय क्रीडा मंडळाला असतील. शिवाय प्रस्तावित असलेल्या राष्ट्रीय क्रीडा न्यायालयात क्रीडा संबंधित विवाद जलद, प्रभावी, कमी खर्चात आणि स्वतंत्रपणे सोडवण्याचा प्रयत्न असेल. न्यायालयाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देता येईल. त्यात एक अध्यक्ष आणि इतर 2 सदस्य असतील. या नियुक्त्या केंद्राच्या अखत्यारीत असतील. आता जाणून घेऊयात विधेयकाचा क्रिकेट खेळाडूंच्या शुल्कावर काही परिणाम होणार का? या विधेयकाचा उद्देश खेळाडूंचे वेतन निश्चित करणे नाही. राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयकाच्या मसुद्यात किंवा तपशिलांमध्ये अद्याप असे कोणतेही संकेत नाही की त्यांचा क्रिकेट खेळाडूंच्या शुल्कावर किंवा पगारावर थेट परिणाम होईल. BCCI भारतीय क्रिकेटपटूंना वेगवेगळ्या स्वरूपांसाठी वेगवेगळे सामान शुल्क देते. कसोटी प्रति सामन्यासाठी 15 लाख रुपये, वनडेत प्रति सामन्यासाठी 6 लाख रुपये आणि T20मध्ये प्रति सामन्यासाठी 3 लाख रुपये देते. आता पाहूयात या विधेयकाचा Team India च्या कामगिरीवरती परिणाम होणार का? राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक आल्याने Team India च्या कामगिरीवर परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण हे विधेयक आल्यास प्रशिक्षण शिबिर, निवड यासारख्या महत्त्वाच्या प्रक्रियांमध्ये सरकारचा हस्तक्षेप येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर आपण राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक म्हणजे काय आणि त्याचे काय परिणाम होऊ शकतात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. पण तुम्हाला या विधेयकाबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका.